नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये आलेलो आहे. तर बघू शकताय मित्रांनो कशा प्रकारे बाजार भरलेला आहे. आणि मित्रांनो, जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, आपण आमचे व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगायचं आहे, म्हणजेच आम्हाला कळून जाईल की व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोचत आहेत. मित्रांनो, आपली एक कमेंट लाख मोलाची आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारचे बैल असतील, खोंड असतील किंवा जर्शी बैल असतील, कोणत्या प्रकारचे त्या ठिकाणी खिल्लार बैल बघायला आवडतील कमेंट करून सांगायचं आहे, म्हणजे त्या प्रकारचे आपण बैल व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया. आणि शेतकरी मित्रांनो, जर का कोणाचे त्या ठिकाणी बैल खोंड त्या ठिकाणी विकायचा असेल तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी मित्रांपर्यंत पाठवू, त्याचा व्हिडिओ करून आम्हाला पाठवत चला. तर मित्रांनो, जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. मित्रांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. होळीचं गाव.
होळीचं गाव. ही दावण तुमच्याकडली आहे?
नाही नाही, तिथले ही व्यापाऱ्याचे आहे.
हां हां, तुमचं दोन आहे काय?
आमची दोन आहे ते.
बरं, किती महिन्याचा आहे?
हे दीड वर्ष, म्हणजे दीड वर्ष आतच आहे अजून.
1.5 वर्ष आतला. दात लावलाय?
नाही नाही, आदत आहे.
नाही का, दात लावला नाही. झोपला बिपला यायला?
नाही नाही नाही, असं छकड्याला झोपलं आहे गाडीला, बैलगाडी.
अजून कुठं झोपलेला नाही, म्हणजे बैलगाडीला वगैरे झोपलेला आहे.
हां,
बरं, ह्याचं काय वैशिष्ट्य आहे?
ही देशी खिलार आहे.
देशी खिल्लार आहे काय? तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय एक खोंड. व्यवहार झाला काय याचा?
नाही अजून.
काय सांगता किंमत?
किंमत सांगितली 25. काय शेतकऱ्याच्या मालाला ते <laughs> दर आहे का तेव्हा?
दर नाही, 25 सांगितले. कितीपर्यंत मागणी होती याला?
हां, 20 पर्यंत
मागणी कितीपर्यंत होते? 20 पर्यंत मागते ते. किती आलं तर सोडायचं?
सोडायचं. वरनं काय थोडंफार आलं तर.
बर, ती काय बघायला लागले?
ते अर्ध बरखडे वगैरे आहे का असं काय?
अर्ध बरगडे आहे का बघायला लागले? गिरायक आहे काय?
हां,
तर बघू शकताय मित्रांनो, आदत आहे, दाताला वगैरे बघू शकताय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
भाऊसाहेब पंढरात लादे, 8668322960.
ठीक आहे, शेतकरी आहे तुम्ही?
शेतकरी.
ठीक आहे, धन्यवाद. ह्याची काय सांगता किंमत?
त्याची 55 सांगितलं.
किती
55
किती म्हणला किंमत?
55.
55,000. कुठं कुठं झोपला याला?
ह्याला ह्याला गाडीला झोपलाय की.
दाताला कसा आहे?
दुसरा आहे.
दोन दात.
हां,
कुठल्या कुठल्या गाडीला झोप, म्हणजे शेती कामाला चालवलं नाही, फक्त आता गाडीला झोपलाय काय?
नाही नाही, शेती कामाला नाही चालवलं. हो.
तर बघू शकता मित्रांनो, दोन दात, मोठ्या मापाचं त्या ठिकाणी खोंड आहे.
हे नाही मार.
मारतंय काय? नाही का? बरोबर.
काय होईल याची फायनल किंमत?
40 पर्यंत ते.
40 आला सोडायचा आहे काय? बर, कसा आहे म्हणजे ह्याचं काय वैशिष्ट्य आहे?
खिल्लार आहे आपला देशी.
बर, कोणत्या कोणत्या कामाला चालली?
सर्व शेतीच्या कामाला चालणार.
सर्व शेती कामाला चाल.
सर्व.
तुम्ही शेतकरी, तुम्ही म्हणजे घरचा आहे काय ती?
हा, घरच्या गायचं आहे.
घरच्या गायचा आहे काय? ती दोन्ही पण घरच्या गायचीच आहे ती?
हा, घरच्या गायचे भाऊ भाऊ आहे ते.
भाऊ भाऊ आहे ती काय? तर बघू शकताय मित्रांनो, ह्यांची जोड लागू शकते.
हा शे. हां.
ते अजून लहान आहे काय जरा?
हा, लहान आहे, पण दोन्ही झोपले आम्ही.
झोपले ते?
आपल्या शर्यतीची गाडी असते त्याला झोपले होते.
झोपली होती काय? बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
सांगोला.
सांगोल्यातलाच आहे. बरं, किती महिन्याचा आहे?
वर्षाचा आहे.
एक वर्ष झालं. बरं, खिलारमध्ये कुठल्या यात मोडतं ही?
प्युअर खिल्लारमध्ये.
बरं, काय सांगता किंमत?
50.
50,000. बरं, कितीपर्यंत मागणी होती याला?
मागणी झाली 30-35.
30-35 पर्यंत होते. किती आलं तर सोडायचं?
सोडायचे 40 पत्र आलं तर.
40 आला द्यायचं. शेतकरी मित्रांनो बघू शकता, तुम्ही शेतकरी आहे?
हां.
तर ही शेतकऱ्याचा खोंड आहे. एक 40,000 आलं सोडायचं असं यांचं म्हणणं आहे. बघू शकता, ही कोस खिल्लार त्या ठिकाणी खोंड आहे. त्यांचा आपण नंबर देणार आहोत मित्रांनो, कोणाला लागलं तर संपर्क साधा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9922 521422.
521422. प्रॉपर सांगोलाच का?
हां.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
निजामपूर, निजामपूर.
निजामपूर. ही तुमच्याकडली आहे जोड?
हं.
बरं, काय सांगता किंमत?
किंमत ते सांगते 1.5 लाख.
1.5 लाख रुपये. बरं, दाताला कशी आहे जोड?
संपल्या.
संपली आहे. शेतकरी मित्रांनो बघू शकताय, दाताला ही जोड संपलेली आहे. बैल फिरून दाखवत आहोत. ही आणि ही त्या ठिकाणी जोड आहे. दाताला कुठं कुठं चालवली ती मामा?
शेतीला सगळे कुळवाला, नांगराला.
बरं, शेती कामाला सगळीकडे चालवली ती काय?
हां हां, होय होय.
बरं, या की जरा पुढं माग.
होय होय, आलो.
तर बघू शकता मित्रांनो, ही त्याची जोड आहे. दाताला संपली म्हणला काय?
हां, संपले.
बर, दाताला संपली ती. काय होईल फायनल किंमत?
फायनल किंमत लाखाच्या आसपास आहे काही.
1 लाख आल्यावर सोडायचं.
हां
बर, निजामपूर म्हणला काय?
हां.
बर, ऊसात वगैरे चालली ते?
ऊसात आमच्या ऊस नाही.
ऊस नाही काय तुमच्याकडे?
नाही हा, नाही.
मग चालतील का आमच्या भागात ऊसात आता ही?
चालणार की.
चालणार का?
होय.
बर, ऊसात म्हणजे असं नांगरटीला वगैरे ऊसात?
होय होय होय, रेजर.
रेजर, हां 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 हां, रेजल वगैरे कोळपण ते.
रेजर पुन्हा कोळप. ती तीनफणी. हां हां हां.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
आणि माझ्याकडे मोबाईल नाही.
मोबाईल नाही का? बरं, आपलं नाव काय?
धोंडराम लवटे.
धोंडीराम लवटे. ठीक आहे. लवटे काका, किती फायनल किती होईल किंमत?
ए, इकडे गेले. ए, तू का बेहरे काय करतो का बाहेर? फायनल किती होईल म्हणते किंमत?
75. 75 आलं जोड द्यायचे.
नऊ नऊ, दोन्ही जोडीची.
जोडी 2 लाख.
नाही, तसं नाही, काय तर नाही ना.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, ही बैल त्या ठिकाणी जोड आहे. त्या मामाने आता किंमत सांगितली, यांच्याकडे मोबाईल नाही.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
निजामपूरचा आहे.
निजामपूर. बर, ही जोड तुमचीच आहे काय?
हां.
हे दाताला कशी आहे?
संशय.
दोन्ही चार दात.
हा, दोन्ही चार.
तर बघू शकता मित्रांनो, दोन्ही चार दात आहेत. या पुढे या. दोन्ही चार दात आहेत. बघू शकताय बैल कशी आहे ती. कुठं कुठं झोपलेत मामा?
सगळ्या खांद्याला, बळीला, याला, लांगराला, ठकऱ्याला, बैलगाडीला.
सगळीकडं.
हा.
बर, मारत नाहीत ना?
नाही सर. अरे.
बर, काय सांगली किंमत?
किंमत 1.10.
1,10,000 जोडी आहे.
हा.
तर बघू शकता मित्रांनो, 1,10,000 मालकाने किंमत सांगितली. आपण यांची फायनल दर विचारणार आहोत. शेती कामाला सगळीकडे चालवले ती. मामा, काय होईल फायनल?
हा.
फायनल द्यायचं काय होईल?
हा.
द्यायचं काय होईल?
बोलल्याशिवाय कसं कळलं?
आपला चॅनल आहे, जर चॅनलच्या माध्यमातून कोण आलं तर समजा कितीपर्यंत होईल फायनल व्यवहारला?
हां हां. देईल लाखा बरोबर.
लाखाला आलं का द्यायचं काय? ठीक आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगता येईल का?
सांगतोय.
सांगा की.
97 65 84 81 67.
हां हां हां. ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं आहे?
गाव हिवतड,
हिवतड. कुठलं, कुठं आलं?
तर आटपाडी तालुका, सांगली जिल्ह्यात.
आटपाडी तालुका, सांगली जिल्हा. ठीक आहे. दाताला कसा आहे?
दाताला जुळला आहे आता.
जुळला का?
होय.
बरं, कुठं कुठं चालवला ह्याला?
याला बैलगाडीला चालवलाय, पुन्हा नांगर ओढतोय, सगळ्या शेती कामाला चालतोय.
बर, हे शेती कामाला सगळीकडे चालवलाय. ह्याची जोड कुठं आहे मग?
ह्याची जोड घरी ठेवली आहे.
घरी ठेवली आहे काय?
हां.
काय सांगताय किंमत याची?
किंमत 75,000.
75,000. बर, कसा आहे बाजार आजचा?
आजचा बाजार एवढा काय लय भारी नाही.
घेणारसाठी चांगला आहे विकणारला?
हा, घेणाराला चांगला आहे, घेणार शेतकरी.
घेणारसाठी चांगला आहे का विकणारसाठी? घेणारला चांगला. तुम्ही शेतकरी आहे काय? बर, काका मला सांगा कितीपर्यंत होती द्याचाल फायनल?
फायनल 55 पर्यंत द्यायचं आहे बा. हां, 50-55 आला तर द्यायचं.
50-55ला सोडायचं. ठीक आहे, धन्यवाद. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आपलं नाव रामचंद्र दत्तात्रय खांडेकर, मुक्काम पोस्ट हिवतड, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हम्म, हम्म.
मोबाईल नंबर 8766631935.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचं आहे?
पुसेगाव.
पुसेगाव.
हा.
बर, गाय दाताला कशी गाय?
जुळलेली आहे काय? दुसऱ्यांदा आहे, दुसऱ्यांदा आहे.
जुळलेले दुसऱ्यांदा. गाभण आहे काय?
हा, गाभण आहे, गाभण आहे.
किती महिने गाभण आहे?
गाभण हे 9 महिने, आता हे 10 दिवस राहिले तिचे.
10 दिवस राहिलेत काय? कास वगैरे कधी करते मग?
हो. हा, कास करील एक 10-12 दिवसात, एक 8-10 दिवसात कास करील ते.
कास कधी करणार? 8-10 दिवसात करेल.
हो हो हो, झाले झाले.
9 महिने पूर्ण झालेत काय? वरचे दिवस राहिलेत काय?
हा, वरचे दिवस राहिले.
बरं, काय सांगली किंमत?
काय ते सांगितले 25,000 रुपये.
25,000 सांगताय काय?
हो,
बर, कितीपर्यंत होईल व्यवहारला बसल्यावर?
मग झालं तरी 20,000 रुपये, 20,000 रुपये द्यायचे.
20 आलं सोडा ये.
हो, सोडायचे.
बर, कसा आहे बाजारातचा?
बाजार काय ढिले आहे बाजार, टाईट नाही, ढिला आहे, टाईट नाही.
दिलाय काय झाले बाजारला?
हा, बाजारला काय गिराक मागणार नाही व्यवस्थित, असं आहे ना.
काय झाले? बर, म्हणजे 20,000 आलं द्यायचं असं तुमचं म्हणणं आहे.
हा, 20,000 रुपये द्यायचे. हो, असं आहे.
बर, कितीपर्यंत मागते ती काय?
मागते ती की गई 18ला.
18 पर्यंत मागणी होते.
हो, मागणी.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाळू रामचंद्र गणवट, राजापूर, तालुका खडाप, जिल्हा सातारा.
हा,
थांबा, नंबर देतो, थांबा एक मिनिट.
मोबाईल नंबर नाही काय?
थांबा, देते काय.
हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
बोहाळे.
बोहाळे, पंढरपूर तालुका आहे.
पंढरपूर.
बरं, किती महिन्याचा आहे?
हे 11 महिन्याचं आहे.
11 महिन्याचा आहे. बर, कुठल्या खिलारमध्ये कुठल्या यात येते?
खिलार म्हणजे कॅटेगरीमधलं आहे.
बर, एवढं सांगता येणार नाही काय? शेतकरी मित्रांनो, खिलारमध्ये कोणत्या यात मोडते कमेंट करून सांगायचं जाणकारांनी. काय किंमत सांगताय?
त्याची 50 सांगतो.
50,000 सांगताय. बर, ही कुठं कुठं चालेल मामा? कशा कशाला चालू शकते ही?
चालतंय, आम्ही झोपलो नाही कशाला चालणार कशाला बी.
अजून झोपलं नाही काय?
हां, अजून झोपलो नाही.
बर, तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय, हे एकदम चांगल्या क्वालिटीचं खोंड आहे. शेतकऱ्याला जर कोणाला लागलं तर संपर्क साधू शकताय. 50,000 किंमत सांगितली. व्यवहाराला बसल्यावर कितीपर्यंत होईल?
काय देऊ कमी जास्त करून काय तरी
तरी 35 पर्यंत, 40 आला सोडायचं.
40 पत्र देऊ.
ठीक आहे, 40,000 आलं सोडायचं असं यांचं म्हणणं आहे. मित्रांनो बघू शकता ही खोंड. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
परमेश्वर राजाराम हजारे, 7721084836.
ठीक आहे, धन्यवाद हजार साहेब. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
भिकवडी.
बिकवडी. तुमच्याकडे जोड आहे?
नाही, आमचे नाही, आम्ही बैल घ्यायला आलो आहे.
नाही, बैल घ्यायला आहे.
हां, आज घ्यायला बरं आहे आपलं.
बरं, कसा आहे आजचा बाजार? घ्यायला बरं आहे.
हां, लय काय नाही.
बरं, काय रेंजची बैल पाहिजे तुम्हाला?
बैल काहीतरी आपलं 40-45च्या मापान आपला अवताला बैल घ्यायचा आहे.
एक बैल घ्यायचा आहे काय?
हां हां, एक घरी आहे आपला.
बरं, एक आहे का तुमच्याकडं? बरं, कसला आहे घरी असणारा बैल?
घरी बैल चांगला आहे, बैल मोठा बडाव आहे.
बडाव बैल आहे काय? बरं, कसा आहे बाजार sangola_bazar?
बाजार चांगला आहे, बाजार घ्यायला बरा आहे आपला, बिन टेन्शन नाही, कुणाचं भ्या नाही काय नाही.
चांगला आहे का? बरं बरं, चालतं. आपलं नाव सांगा की.
विकास सुरेश भंडारे.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार सर.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
हलदहिवडी.
हां, कुठं आलं?
हलदहिवडी. ते वाकी शिवण्यापाशी.
वाकी शिवणे. बरं, हे तुमच्याकडला आहे जरसा?
हां, आपल्या चौसा आहे.
दाताला कसा आहे? 4 दात.
हां.
बर, ही कुठं कुठं झोपला आहे, कसा आहे का गायांना चालू आहे?
नाही, गयांना चालू आणि छकड्याला तेवढा झोपला आहे.
गायांना आणि छकड्याला वैरण वगैरे आणायला. बर, काय सांगली किंमत?
किंमत त्याची 55,000 सांगतो.
55,000 सांगायला. तर बघू शकताय मित्रांनो, ही जरसा बैल आहे, छकड्याला झोपलेला आहे, गायांना चालू आहे. 50,000. किती किंमत म्हणलं?
55.
55,000 किंमत सांगितली. व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत होईल?
45 बत्तर करू.
45 झाल्यावर सोडायचं फायनल किंमत.
हां.
ठीक आहे, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रणजित सदाशिव चव्हाण.
हां,
पण मोबाईल नंबर आहे 9503889100.
काय रेट आहे ह्याचा गायांना भरवायला?
700 रुपये.
700 रुपये घेताय. आणि बैल घेऊन जाताय का गया येते त्या?
नाही, घरी येते ते, आपण जातो.
बर बर, घरी आल्यावर किती आणि गेल्यावर किती?
घरी आल्यावर 500 आणि आपण गेल्यावर 700.
अच्छा, बरं बरं, म्हणजे अंतरावरती. हां, ठीक आहे, धन्यवाद दादा. तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय अशा पद्धतीनं सांगोल्याचा बाजार त्या ठिकाणी आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच बघायला गेलं तर मित्रांनो सांगोला बाजार हा खूप मोठा असतो, एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं अशक्य आहे. तरी पण मित्रांनो आपल्याला कोणत्या प्रकारचे खोंड बैल त्या ठिकाणी बघायला आवडतील कमेंट करून नक्की सांगायचं आहे, म्हणजेच आपण त्या पद्धतीची खोंड बैल त्या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करू. आजचा व्हिडिओ इथंच थांबू मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे आणि जर कोणी अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. धन्यवाद.